जनतेचे, गोरगरिबांचे प्रश्न समाजासमोर मांडणारा व्यक्ती म्हणजे पत्रकार. आणि पत्रकार जेव्हा राजकारणात उतरतो तेव्हा त्याचं वक्तृत्व आणि कर्तृत्व हे बोलतंच. आज आपल्यासोबत असाच एक पत्रकार आहे जो MPSC, UPSC प्रशिक्षण, पत्रकारिता आणि राजकारण ह्या तिन्ही क्षेत्रामध्ये वावर केलेला आहे, ज्यात शाहू फुले ह्यांचं तत्व, धर्मवीर आनंद दिघे ह्यांच्या मतांवर ठसा उमटवत प्रवीण राऊत ह्यांचे विचार घेऊन कार्यरत आहेत आणि ते म्हणजे आदर्श तायडे.
नमस्कार आदर्शजी, सर्वप्रथम तुमचं बदलापूर न्यूजमध्ये खूप स्वागत आहे.
नमस्कार.
कसं वाटतं तुम्हाला आमच्या स्टुडिओत येऊन?
नाही, मला खूप आनंद झाला. ॲक्च्युली काल आपले संपादक त्यांनी मला संपर्क केला आणि मला त्यांनी इन्व्हाइट केलं की तुम्ही या आमच्या चॅनलवरती एखाद्या विषयावरती आपण तुमची छान अशी मुलाखत घेऊ. मी म्हटलं ठीक आहे, मी रेडी असेल. तर त्यांनी मला आजच या असा आग्रह केला आणि मग मी इकडे आलो. खूप छान वाटतं आहे आणि एकंदरीत पहिल्यांदा तुमचं जे नवीन चॅनल सुरू झालेलं आहे त्या चॅनलला खूप खूप शुभेच्छा. लवकरच तुम्ही यशाच्या शिखरावर पोहोचाल हीच आई एकविरा चरणी प्रार्थना करतो.
आदर्शजी, तुमचा प्रवास आतापर्यंत जो होता तो प्लीज आमच्या व्ह्युअर्सना सांगा.
खऱ्या अर्थाने मॅडम, माझा प्रवास सुरू झाला तो UPSC MPSC या स्पर्धा परीक्षांपासून. एक कॉलेजला असताना एक टॅगलाईन वाचली होती की गर्दीचा हिस्सा नाही, गर्दीचं कारण बनायचं आहे. आणि आजही ते जी टॅगलाईन आहे ती माझ्या मनात आहे आणि माझ्या व्हॉट्सअपच्या बायोमध्ये सुद्धा आहे की गर्दीचा हिस्सा नाही तर गर्दीचं कारण बनायचं आहे. मग हे कारण बनण्यासाठी काय करायला लागेल? तर माझं स्वप्न होतं की एक प्रशासकीय अधिकारी बनून आपण समाजाची एक चांगल्या पद्धतीने सेवा करू शकतो. पण थोड्या दिवसानंतर असं झालं, मी एकदा स्टेशनवरून चाललो होतो मुंबईला आणि दुपारची वेळ होती. एक मनोरुग्ण व्यक्ती स्टेशनवरती बसला होता. तर त्या ठिकाणी जे काही RPFचे काही कॉन्स्टेबल होते, काही स्टेशन मास्तरांनी त्या काळातले, म्हणजे आजपासून 7-8 वर्षापूर्वीची गोष्ट आहे, तर त्या व्यक्तीला ते मारहाण करत होते. ते चित्र मी बघितलं आणि मी म्हटलं की यार नेमकं काय चाललंय तिकडे जाऊन बघू देत. मी त्या ठिकाणी गेलो आणि मी बघितलं, त्यांना विचारलं की नेमकं काय, तर तो मनोरुग्ण होता. त्यांनी त्या ठिकाणी थोडीशी घाण वगैरे अस्वच्छता पसरवली होती आणि म्हणून त्याला त्या हाताने त्यांनी स्वच्छ करायला सांगितली. आपल्या रेल्वेकडे किंवा आपल्या प्रशासनाकडे अशा यंत्रणा आहेत की ज्या साफसफाईसाठी आपण वापरतो, म्हणजे स्वच्छता कर्मचारी आपण म्हणूयात, त्या कर्मचाऱ्यांकडून ती स्वच्छता न करता एका मनोरुग्ण व्यक्तीकडून, त्याला कदाचित कसलीच शुद्ध नाही, त्याला काही समजतही नसेल, अशा पद्धतीने अधिकारांचा गैरवापर करून काही अधिकारी त्या ठिकाणी मी बघितले. माझ्या मनात सटकन विचार आला की नाही, आपण अशा पद्धतीने अशा यंत्रणेत जायचं नाही की ज्या ठिकाणी आपण आणि आपल्याकडून नकळतपणे अशा पद्धतीने लोकांचं शोषण होईल. आपल्याला लोकांचं शोषण नाही, शोषण करता नाही तर शासन करता व्हायचं आहे आणि शासन करता होऊन लोकांचे प्रश्न मार्गी लावायचे आहेत. तर म्हणून मी ते घटना बघितली, त्या घटनेचा गंभीर परिणाम माझ्या मनावर झाला. मग मी म्हटलं की नाही, आपण असं एखादं क्षेत्र निवडूयात की ज्या क्षेत्रातून लोकांच्या व्यथा, लोकांच्या समस्या आपण मांडू शकतो आणि त्या सोडवू शकतो. मग मी हळूहळू पत्रकारितेकडे आलो.
सुरुवातीला सांगायला काहीच हरकत नाही, बदलापूर शहरातलं पहिलं आमचं एकमेव चॅनल होतं आपले बदलापूर. त्या चॅनलपासून माझी सुरुवात झाली आणि त्या चॅनलमध्ये काम करत असताना बदलापूरचा सर्वात म्हणजे खऱ्या अर्थाने त्या काळात युवा पत्रकार मीच होतो. माझं वयही खूप कमी होतं आणि त्यामध्ये अगदी चिमुकला दिसायचो मी, पण माझं वक्तृत्व स्ट्रॉंग होतं आणि त्या जोरावरती त्या काळापासून म्हणजे मला आजही आठवतात की एक कविता मी लिहिली होती. ती कविता प्रसिद्ध झाली. ती प्रसिद्ध झाल्यानंतर संपादकाने ती वाचली, संपादकांनी मला बोलून घेतलं, माझं वक्तृत्व बघितलं, कारण मी स्पर्धा परीक्षा करायचो आणि स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या वाचनात वृत्तपत्र हे येतंच आणि वृत्तपत्र ज्याच्या वाचनात येतं त्याचं भाषाही चांगली असते, कदाचित तो प्रमाण मराठी किंवा अस्खलित मराठी बोलत असतो. तर ती माझी भाषा होती आणि मग त्या भाषेच्या जोरावरती मला तिथे संधी भेटली. त्या संधीचं मी सोनं केलं. पण थोड्या दिवसांनी तिथेही मन लागलं नाही. असं म्हणतात की जोपर्यंत मनाला समाधान भेटणार नाही तोपर्यंत आपलं अंतःकरण आपल्याला काहीतरी सांगत असतं, त्याचा शोध आपण घेतला पाहिजे. मी लोकांचे प्रश्न मांडत होतो, म्हणजे खऱ्या अर्थाने असे प्रश्न मांडत होतो की जे प्रश्न कुणीच मांडले नव्हते. आणि ते प्रश्न मांडत मांडत असताना मला एक दिवस असं वाटलं की अरे आपण फक्त प्रश्न मांडतोय लोकांचे, ह्याचं सोडवणूक कोण करणार? मग ती सोडवणूक करण्यासाठी काय करायला लागेल? तर मला वाटलं की आपण इथे थांबून चालणार नाही. मग हळूहळू मॅडम मी समाजकारण राजकारणाकडे वळलो, कारण याच्याशिवाय पर्याय नाही. एक चांगला राजकारणी होऊन, एक चांगला सामाजिक कार्यकर्ता होऊन लोकांचे प्रश्न आपण सोडू शकतो. ही भावना मनात पटली, रुजली, वाढली आणि म्हणून UPSC MPSC या दोन्ही ठिकाणी मी टिकलो नाही, पण या ठिकाणी आलो आणि आज तुम्हाला सांगतो खूप चांगल्या पद्धतीने समाधान आहे आणि मनात एक भावना आहे की जे स्वप्न मी बघितलं होतं, जे कदाचित मला एक अधिकारी होऊन, एक पत्रकार होऊन साध्य करता आलं नसतं, आज एक राजकारणी म्हणून, एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून या समाजाचं मी जे काही देणं लागत होतो ते मी देतोच आहे. आणि एकंदरीत आपल्याला सांगायचं झालं तर मी समाधानी आहे आणि खऱ्या अर्थाने माझं जे व्हिजन होतं ते मी पूर्ण केलेलं आहे असं मी मानतो. आणि हा एकंदरीत असा प्रवास होता UPSC MPSC पत्रकारिता, नंतर आता राजकारण.
आता वर्तमानात तुम्ही राजकारणात उतरलेले आहात.
हो.
तुम्ही MPSC UPSCचाही अभ्यास केलेला आहे, शिवाय तुम्ही पत्रकारिताही केलेली आहे.
हो.
ह्या तिन्ही क्षेत्रांमध्ये तुम्ही खूप वावरलेले आहात.
हो.
तर ह्या तिन्ही क्षेत्रांमध्ये किंवा एकंदरीतच तुमचे आदर्श कोण होते?
नाही, एकंदरीत बघा, आदर्श आणि गुरु माझ्यासाठी, मला असं वाटतं की जे माझे गुरु होते तेच माझ्यासाठी आदर्श होते. आणि मला स्पर्धा परीक्षा असेल तिथे एक गुरु भेटले, राजकीय क्षेत्रात आहे तर आज एक माझे गुरु आहेत. असे वेगवेगळ्या टप्प्यावर आयुष्यात प्रत्येक माणसाला गुरु लाभत असतात. कधी तुमची वेळ तुमची गुरु असते, कधी परिस्थिती गुरु असते, कधी काही जीवनात तुम्हाला मार्गदर्शक व्यक्ती भेटतात ते तुमचे गुरु असतात. पण माझे गुरु एकंदरीत स्पेसिफिक या तीन क्षेत्रांबद्दल सांगायचं झालं तर स्पर्धा परीक्षा करत असताना आदरणीय महेश सरांच्या तालमीत मी वाढलो. कदाचित आज चांगल्या पदावर अधिकारी म्हणून असतो, एवढा चांगला अभ्यास होता आणि माझ्यासोबत जे काही पोरं होते ते माझ्या नोट्स वापरून आज डेप्युटी कलेक्टर झालेले आहेत. याचा अर्थ माझ्या नोट्स वाचून झालेले पोरं जे आज उपजिल्हाधिकारी पदापर्यंत जाऊ शकतात, तर आदर्श तायडेही तिथे असता, पण ती मन काही लागलं नाही.
तिथे मला महेश सरांसारखे एक चांगले प्रतिभावंत गुरु लाभले. त्याच्यानंतर जेव्हा मी पत्रकारिता करत होतो त्यावेळेस माझ्यासमोर एकच नाव खूप प्रकर्षाने जाणवत होतं, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्याचं कारण असं की 19व्या आणि 20व्या शतकाच्या मध्यान त्यांनी जी क्रांती या ठिकाणी घडवून आणली, ते खूप चांगले कुशल पत्रकार होते. बाबासाहेबांनी दीनदलित, गोरगरीब, वंचितांचा आवाज म्हणून काम केलं. त्यांचे तुम्ही अनेक वृत्तपत्र बघा. मी कॉलेजात अभ्यास करत असताना स्पर्धा परीक्षा करत होतो, पण त्यांची अनेक पुस्तकं मी वाचले. त्यामध्ये जनता, समता, मूकनायक, प्रबुद्ध भारत यांसारखी वृत्तपत्र मी वाचली. त्याच्या माध्यमातून त्यांची जी पोटतिडकी होती जनतेप्रती, म्हणजे त्यांनी असं कधी बघितलं नाही की या एका वर्गासाठी मला लढायचं आहे. महिलांसाठीचं त्यांचं लिखाण बघितलं की महिलांचे जे बंधन होते ते झुगारून लावण्यासाठी त्यांनी लेखन केलेलं आहे. त्याच्यानंतर दीनदलित गोरगरिबांसाठी तर आहेच, पण प्रत्येक वर्गासाठी त्यांनी लेखन केलं आणि त्या लेखनाच्या माध्यमातून त्यांचे प्रश्न आणि त्यांच्या व्यथा मांडल्या, त्या सोडवण्याचा प्रयत्न केला. तर पत्रकारितेत बाबासाहेब आंबेडकरांसारखा एक महामानव माझ्यासमोर एक मोठा आदर्श, उदात्त व्यक्तिमत्व म्हणून होते आणि मग त्यांचा आदर्श घेऊन पत्रकारिता केली. आणि आज राजकारणात आहे, तर मला राजकारणात खऱ्या अर्थाने दोन गुरु लाभले आणि त्यांची जागा मी कधीच कोणाला देऊ शकत नाही. एक म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेब. ज्या पद्धतीने आज आपण ठाणे जिल्ह्यात राहतो, तुम्हा सर्वांना माहिती आहे की ठाणे जिल्हा हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. आणि दिघे साहेब म्हटलं की आमचा जय महाराष्ट्र हा घ्यावाच लागतो, ही टॅगलाईन आहे आणि ती एवढी प्रभावी होती की ते मनावर खूप खोलवर रुजली. मी म्हटलं यार याच पद्धतीने मला काम करायचं आहे. म्हणजे प्रश्न कोणताही असो, उत्तर एकच, आदर्श तायडे. आणि आदर्श तायडे जिकडे असेल तिकडे अन्याय होणार नाही. आणि मग आपण तिकडे जात असताना आपली पण टॅगलाईन हीच असली पाहिजे. मग धर्मवीर आनंद दिघे साहेबांना फॉलो करत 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 ती टॅगलाईन आत्मसात केली आणि आज माझा जय महाराष्ट्र घ्यावाच लागतो बदलापुरात या ब्रीद वाक्याखाली मी काम करतोय. तर धर्मवीर आनंद दिघे साहेब माझे पहिले गुरु आहेत राजकारणातले. आणि दुसरे ज्यांच्यामुळे आजपर्यंत आज इथे मी येऊ शकलो, या लेवलपर्यंत येऊ शकलो, ते म्हणजे आमचे बहुजन युवा नेतृत्व आदरणीय प्रवीणभाऊ राऊत, जे माझं दैवत आहेत. खऱ्या अर्थाने प्रवीणभाऊ राऊत हे असं व्यक्तिमत्व आहे ज्यांनी ठाणे रायगड जिल्ह्यात माझ्यासारखे कितीतरी असे होतकरू मुलं होती ज्यांच्या डोक्यावर हात ठेवला आणि आज ते खूप पुढे आलेत. आज भाऊंचा आशीर्वाद होता, आमच्या वहिनी साहेबांचा आशीर्वाद होता, स्वर्गवासी मोहन शेठ राऊत यांचा आशीर्वाद होता, त्यामुळे मी इथपर्यंत आलो. त्यामुळे हे दोन माझे गुरु आहेत आणि धर्मवीर आनंद दिघे साहेब आणि गुरुवर्य प्रवीणभाऊ राऊत हे दोन असे गुरु आहेत ज्यांच्यामुळे आज मी या ठिकाणी तुमच्यासमोर एक मुलाखत देतोय. त्यामुळे हे माझे 3-4 गुरु आहेत.
सर, मग आजच्या राजकारणाबाबत तुमचं काय मत आहे?
राजकारणाबद्दल राज्य पातळीवरचं राजकारण, देश पातळीवरचं की आपल्या शहरापर्यंत?
आधी आपल्या शहरातलं सांगा.
नाही, आपल्या शहरातलं राजकारण तुम्हाला सांगतो खूप खेळीमेळीचं राजकारण आहे. पण जे खेडीमेडीचं मी म्हणतोय ते खरंच खेडीमेडीचं घ्यायचं का, हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. मी जेव्हा पत्रकारिता करत होतो तेव्हा माझे सर्व राजकारण्यांशी जवळचे संबंध होते. आज राजकारणात आहे, मी एक राजकारणी आहे आणि माझे सर्वांशी जिव्हाळ्याचे संबंध आहेत. पण तुम्हाला सांगतो, सध्याचं राजकारण जे बदलापूर शहरातलं सुरू आहे, या राजकारण्याने बदलापूरची पार वाट लावून ठेवलेली आहे. आज या लोकांनी जर लोकांचे प्रश्न सोडवले असते तर आमच्यासारखे कार्यकर्त्यांना रस्त्यावर उतरून भांडण्याची गरज आली नसती. आज तुम्ही स्टँडिंग नगरसेवक असताना लोक तुमच्याकडे येत नाही. आम्ही नगरसेवक नाही, अजून तर कोणतंच पद नाही, फक्त जनसेवक, लोकांचा एक सेवक म्हणून काम करतोय. नगरसेवक असताना लोक त्यांच्याकडे जाईत नाही, लोक आमच्याकडे येतात. ते अपयश आहे मॅडम, तुम्हाला खोटं नाही सांगत. म्हणजे हे प्रत्येकाची जबाबदारी आहे. समजा मी जर एखाद्या वार्डाचा नगरसेवक असेल ना, किंवा मी या आपल्या मुरबाड मतदारसंघाचा आमदार असेल किंवा भिवंडी लोकसभेचा खासदार असेल, ते ज्याचं त्याचं कर्तव्य आहे मॅडम की त्यांनी त्याचं कर्तव्य. मी तुम्हाला सरळ सरळ माझं स्पष्ट मत सांगतो, हे सपशेल अपयशी ठरलेले लोक आहेत बदलापूरच्या राजकारणातली. आणि बदलापूरचं राजकारण आता कुठेतरी सुधारलं पाहिजे अशी परिस्थिती आहे आणि त्याच्यासाठी नवीन चेहऱ्यांना संधी भेटली पाहिजे. आज मी असं मानतो की आपण युवकांचा देश म्हणतो आणि युवकांना राजकारणात संधी भेटली पाहिजे, कारण सुशिक्षित युवक जोपर्यंत राजकारणात येणार नाही तोपर्यंत अशी लोकं आपल्या इथे बसलेलेच असणार. आता वेळ आलेली आहे की यांना बदलापूरच्या राजकारणातून बाजूला सारण्याची आणि जे खरंच प्रतिभावंत लोक आहेत, जे खरंच लोकांच्या सेवेसाठी लोकाभिमुख वृत्तीने काम करणारे लोक आहेत, त्या लोकांना संधी भेटली पाहिजे आणि ती संधी देण्याचं काम येणाऱ्या काळात जनतेने केलं पाहिजे. आणि हेच एक वाटतं. आणि बाकी वास्तव्य जर तुम्ही विचार म्हणजे वास्तविक जे राजकारण बदलापूरचं आहे त्याच्याबद्दल तुम्हाला सांगायचं झालं तर हे बघा, हे 2-3 नेत्यांच्या भांडणामध्ये अख्खं शहर गुरफटून गेलेलं आहे सध्या.
हं.
इकडे तो रागवला की त्याचे 100 कार्यकर्ते तिकडे रागवतात, इकडे हे काहीतरी बोललं की त्याचं 100 कार्यकर्ते, ह्यातच चालले तुमची वेळ. तुम्ही आज लोकांना पाणी नाही आहे, तुम्ही बघा अनेक लोक आहेत ज्या अनेक सोसायटी त्यांना पाणी नाही आहे. अरे सक्तीचे अदानी सारखा एक मोठा उद्योजक या ठिकाणी आपल्या शहरात येऊन, आपल्या मराठी बहुल भागात येऊन सक्तीने TOD metre बसवतोय. लोकांचे अनेक प्रश्न आहेत मॅडम, म्हणजे तुम्हाला सांगतो दैनंदिन जीवनापासून ते खूप प्रश्न आहेत. आरोग्यसेवा आहेत का आपल्याकडे? इतके वर्ष 25, अरे हजारो कोटी रुपये आपल्याकडे निधी येतो मॅडम. आज आपल्याकडे 200 बेडचं अजून हॉस्पिटल 10 वर्ष झाली त्या हॉस्पिटलची घोषणा होऊन. आज आपलं दुबईला लोकं जातात का? आपल्याकडे सेंट्रल शिवाय किंवा डायरेक्ट शिवाजी हॉस्पिटल म्हणजे छत्रपती शिवाजी हॉस्पिटल जे कळव्याचं आहे त्याच्याशिवाय पर्याय नाही. आपल्याकडे आरोग्य व्यवस्था नाही आहे चांगली. आपल्याकडे मॅडम नाट्यगृह नाही आहे जे एका शहराचा कणा असतं. कारण तुम्ही बघा ना, कलाकार हे शहराचा आत्मा असतात. ते त्यांच्या म्हणजे शहराचा जो एकंदरीत भाव असतो ते कलेच्या माध्यमातून सादर करत असतात.
कलाकार कोणीही असो, पण त्यांना हक्काचं एक नाट्यगृह अजून आपल्या शहरात बनवू शकलं नाही. मॅडम, आपल्याकडे ना कनेक्टिव्हिटी नाही आहे. आज आमचं अंबरनाथपर्यंत काही लोकल येतात, पण बदलापूरला ते लोकल आम्ही आमचे राजकारणी अजून आणू नाही शकले. त्याच्यामुळे तुम्ही जाऊन बघा, असं जीव मुठीत घेऊन प्रवास करतात आमचे बदलापूरकर. दरवर्षी रेल्वेतून पडून कितीतरी बदलापूरकरांचा मृत्यू होतो. यांना इतक्या वर्षी आम्ही संधी दिली, ही लोकं अजूनपर्यंत आमच्या लोकलच्या फेऱ्या नाही वाढवू शकले. मॅडम, आमचं बसस्टँड बघा तुम्ही, बसस्टँड, त्या बसस्टँडला छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव असलं पाहिजे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांची एक समाधीची एक प्रतिकृती त्या ठिकाणी साकारण्यात आली आहे आणि त्या बसस्टँडला नाव असलं पाहिजे आणि त्या बसस्टँडचं सुशोभीकरण झालं पाहिजे. हे मागच्या 25 वर्षाची मागणी आहे. या 25 वर्षात ते बसस्टँड आहे की नाही? तुम्ही बसस्टँड बघितलं आपलं? त्या बसस्टँडला तुम्ही एकदा जाऊन बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपलं राजकारण बदलापूरचं कसं आहे. दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट मॅडम काय माहिती आहे का, आमच्याकडे ना म्हणजे जे ग्रीनरी आहे, आज आपण सह्याद्रीच्या उपरांगांमध्ये राहतो. आज सह्याद्रीसारखा एवढा मोठा आपला आधार असताना तुम्ही एकदा जा त्या रस्त्याने, फार त्याची वाट लावून ठेवली लोकांनी. आज तुम्ही नदी नाले ओढे बघा, गिळंकृत झालेले आहेत. उद्या मुंबईची जशी तुंबई होते तसं आपल्या बदलापूरची सुद्धा तुंबई होणार आहे. आणि ह्या गोष्टींकडे आपल्या राजकारण्यांचं सध्याचं लक्षच नाही. यांना फक्त एवढंच पाहिजे, नगराध्यक्ष आमचा बसेल की त्यांचा. याच्या पलीकडे हे राजकारणी बदलापूरचे तरी मी तुम्हाला स्पेसिफिक सांगतो, बदलापूरचं राजकारण यांच्या पलीकडे अजून गेलंच नाही आणि ते आपल्याला घेऊन जावं लागेल. आणि ती जबाबदारी आता युवक म्हणून, एक युवा राजकारणी म्हणून आपल्या खांद्यावर आहे, तुमच्यासारख्या प्रतिभावंत पत्रकारांच्या हातात आहे. आपण सर्वांनी मिळून जर एक रणनीती ठरवली तर येणाऱ्या काळात बदलापूरचं राजकारण बदलू शकतं, या प्रामाणिक मताचा मी आहे.
आणि राज्यस्तरीय?
राज्यस्तरीय न बोललेलं बरं आहे, कारण कोण कधी कुठे उठून जाईल हे कोण तुम्हालाही सांगता येणार नाही. आज सकाळी 5 वाजता शपथविधी आम्ही बघितला आहे, आता उद्या 3:30 वाजता होऊ शकतो, सांगताच येत नाही. राजकारण राज्य पातळीचं राजकारण लय भयानक आहे. आज मुख्यमंत्री आहेत, मागच्या वर्षी कोण होतं, त्याच्या आधी कोण होतं, म्हणजे तुम्ही बघा ना, 2-2.5 वर्षात 3 मुख्यमंत्री बदलतात आमच्याकडे. तर हे काही केंद्रीय पातळीवर तर स्थिर राजकारण आहे, पण राज्य पातळीचं आता महाराष्ट्राच्या बाबतीत तरी तुम्हाला सांगतो बेकार परिस्थिती आहे. कोण कधी कुठे उठून जाईल आणि कोणत्या पक्षात परत एकदा नवीन कोणीतरी नवीन पक्ष तयार करायला गेले कोणीच नाही सांगू शकत.
आजचे जे राजकीय नेते आहेत त्यांचा समाजाकडे खरंच कल आहे का? काय वाटतं तुम्हाला?
नाही, असं म्हणता येणार नाही की सगळेच करतात, पण काही आहेत. म्हणजे तुम्हाला सांगतो, निलेश लंके माहिती आहेत तुम्हाला? पारनेरचे खासदार आहेत. एकदम साधा माणूस आहे, साधी राहणी उच्च विचारसरणी या तत्वात, त्यात आम्ही त्याच विचारसरणीचे आहोत. एकदम साधी राहणी उच्च विचारसरणी.
तो माणूस आमदारही नव्हता. त्यांचं घर तुम्ही बघितलं असेल ना घर, तर असं बैठी चाळीचं घर आहे पारनेरमध्ये, आजही आहे आणि त्याच घरात ते राहतात. निलेश लंकेसारखा माणूस एवढ्या मोठ्या प्रस्थापित, ज्यांचे साखर कारखाने, ज्यांचे मोठमोठे कॉलेज, एवढ्या सगळं अवाढव्य संपत्ती असताना, करोडोचे मालिक असताना फक्त जनतेच्या ताकदीवर तो माणूस निवडून आला. त्या माणसाने काय केलं असेल? कोविड आला आपल्याकडे, कोविडमध्ये 2-2.5 हजार लोक राहतील अशा पद्धतीचं कोविड शेड उभारलं. म्हणजे त्या ठिकाणी कोविड झालेल्या पॉझिटिव्ह झालेल्या रुग्णांना उपचार दिले. तिथेच त्या रुग्णांमध्ये तो माणूस राहायचा, त्यांच्यासोबत जेवायचा, त्या लोकांना धीर दिला, हजारो प्राण वाचवले. आज परिणाम काय झाला? धनशक्तीपुढे जनशक्तीपुढे धनशक्ती झुकली आणि जनशक्तीचा विजय झाला आणि निलेश लंकेसारखा सामान्य घरातला माणूस आज खासदार खासदार झाला. आमदार तर झालाच होता, आज खासदार खासदार झाला. आणि मला असं वाटतं की तुम्ही महाराष्ट्राच्या राजकारणात किंवा बदलापूरच्या राजकारणात म्हटलं तर आमचे प्रवीण भाऊ राऊत, पण तुम्हाला सांगतो, बदलापूरच्या नगराध्यक्ष असो किंवा कोणताही नगरसेवक, आमदार, खासदार असो, जेवढी मदत लोकांना करत नाही तेवढे आमचे प्रवीण भाऊ राऊत लोकांना मदत करतात. आणि लोकांच्या हॉस्पिटलचे लाखो लाखो रुपयांचे बिल भरतात, लोकांचे फीज भरतात, कोणाचे काही अडीअडचणीचे प्रॉब्लेम असतात ते भरतात, कार्यकर्त्यांना जपतात, वार्डातला असो किंवा दुसऱ्या वार्डातला असो, भेदभाव न करता प्रत्येकाच्या अडीअडचणीला धावतात. मला असं वाटतं की असे जो लोक आहेत आणि त्यांच्यामुळे मला असं वाटतं की अजूनही राजकारणातली जी प्रतिभा आहे ती जिवंत असल्यासारखं मला तरी. पण तुम्हाला सांगतो,
येत्या काही काळात जनतेसाठी तुम्ही काय काय कार्य करायचे आयोजन केलेले आहे?
येत्या काळात म्हणजे काय अपेक्षित आहे तुम्हाला?
येत्या काळात म्हणजे महिलांसाठी, आपल्या सिनियर सिटीजनसाठी, युवकांसाठी.
बरं मॅडम बघा, येत्या काळात म्हणण्यापेक्षा मी आताच्या काळात काय करतो आणि मग याच्यावरून तुम्हाला कल्पना येईल की पुढे आपल्याला काय करायचं आहे. कारण बघा, असं म्हणतात की पुढच्या योजना गुप्त राहू द्या तर त्या यशस्वी होतात. कारण आपल्या आपल्या शहरात आणि आपल्या आजूबाजूला अशी लोकं आहेत, एखादी योजना जर आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून डिस्क्लोज केली ना तर ती कधीच म्हणजे यशस्वी होईल असं मला वाटत नाही. म्हणून काही गोष्टी मी गुपित ठेवतो. एक महत्त्वाची गोष्ट, महिला अत्याचारांच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होती आहे. मग याला प्रतिबंध केला पाहिजे. आपल्या महिला सुरक्षित असल्या पाहिजे, प्रत्येक घरातली आपली बहीण सुरक्षित असली पाहिजे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी भारलेला मी कार्यकर्ता असल्याने मला असं वाटतं की माझ्या माता भगिनींना सुरक्षित करण्याची जबाबदारी माझ्या खांद्यावर आहे. आणि म्हणून आपण काय केलं आहे, आत्ता कुडगाव बदलापूर नगर परिषद, गार्गी सोशल अकॅडमी आणि मी, आम्ही तिघांनी पुढाकार घेतला. शहरातल्या मुलीच नाही, म्हणजे आपण कधी कधी म्हणतो शाळकरी मुली वगैरे नाही, कामाच्या ठिकाणी सुद्धा महिलांना आज अत्याचाराच्या घटना आपण बघतोय की त्यांच्यासोबत घडतायत, त्यांना त्याला बळी पडावं लागतंय. तर काम करणारी महिला असो, एखाद्या कंपनीत काम करणारी महिला असो, ऑफिसमध्ये काम करणारी, कॉर्पोरेटमध्ये काम करणारी, शाळेत शिकणारी मुलगी असो, या सर्वांसाठी एक लाठीकाठीचं प्रशिक्षण आपण ठेवलं पाहिजे. शिवकालीन युद्धनीतीचे त्यांना धडे दिले पाहिजे, त्यांच्यासाठी मार्शल आर्ट प्रशिक्षण आपण ठेवलं पाहिजे. ही कल्पना माझ्या मनात आली आणि आदरणीय मुख्याधिकारी मारुतीजी गायकवाड साहेब यांचं मी खास करून आभार मानतो, कारण साहेबांनी ही कल्पना साकार करण्यासाठी आम्हाला खूप चांगली भरीव मदत केली. आणि त्या जोरावर आज बदलापूर शहरात आपण गार्गी सोशल अकॅडमीच्या माध्यमातून हजारो महिलांना प्रशिक्षित करतोय. येणाऱ्या काळात तुम्हाला सांगतो, जगभरात तुम्हाला अशा घटना ऐकायला येतीलही कदाचित, पण आमच्या बदलापुरातून एक आदर्श आम्ही असा निर्माण करणार आहोत की एखादा व्यक्ती गेला, अत्याचाराच्या मानसिकतेतून गेला आणि त्या महिलेने त्याचे हातपाय वाकडे करून ठेवले, ह्या घटना आता पुढे येणार आहेत. कारण आम्ही आमच्या महिलांना सक्षम करणार आहोत. आजपासून माझी एकही बहीण या ठिकाणी बळी पडणार नाही. आजपासून ती कोणीही साक्षी होणार नाही, ती फ्रीजमध्ये सापडणार नाही, ती कोणत्या विहिरीत एखाद्या पेटीमध्ये सापडणार नाही. नाही नाही, हे सगळं बदलणार. आम्ही आमच्या महिलांना सक्षम करणार. माझी महिला, माझी बहीण, माझी आई एवढी सक्षम करणार की तिच्याकडे कोणी वाकड्या नजरेने बघणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे युवकांसाठी. आज युवकांना काय पाहिजे? रोजगार पाहिजे. तर रोजगारासाठी आपण धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या नावाने मराठी रोजगार भवन उभारतो आहोत. त्याचं काम अंतिम टप्प्यात आहे. पुढच्या 2 आठवड्यात आपण मराठी रोजगार भवनाचं उद्घाटन या ठिकाणी माननीय आमदार साहेब यांच्या हस्ते करणार आहोत. पण तत्पूर्वी सर्वात महत्त्वाची गोष्ट की आमचा मराठी माणूस आमच्या शहरांमध्ये राहून, म्हणजे हे शहर आमची, या शहरातल्या रोजगारावर आणि उद्योगांवर पहिला अधिकार आमचा. हे असं असताना मागच्या काही काळात तुम्ही बघा, बाहेरून जी परप्रांतीय लोक या ठिकाणी येत आहेत ती त्यांनी आमचे सगळे रोजगार खाल्ले. म्हणजे MIDCत पण त्यांनी रोजगार शिल्लक ठेवलेले नाहीत, ऑफिसेसमध्ये नाहीत. ऑफिसमध्ये गेले सुपरवायझर हेच, TL हेच, कॉल सेंटर गेले TL team leader हेच, एखाद्या मोठ्या कंपनीत गेले तिकडे मॅनेजर हेच. आमच्या MIDCने छोटे मोठे दुकानं बघा, त्यांच्या डेअऱ्या बिरा, इथे आमची पोरं कामाला असणार. कशासाठी? अरे आमची पोरं काय गुणवंत नाही? MIDC आमच्या शहरात आहे ना, हे शहर आमचं आणि या शहरावर आणि या शहरातल्या रोजगारावर पहिला अधिकार आमचाच आहे. आणि हे माझ्या लक्षात आलं आणि मग मी काय केलं, मराठी रोजगार घरोघरी मोहीम चालू केली. आज आमच्या मराठी रोजगार मोहिमेच्या माध्यमातून आम्ही निःशुल्क, म्हणजे कन्सल्टन्सी आपल्या बदलापूरमध्ये आम्ही चालू देत नाही. तुम्हाला माहिती, तुमच्या माहितीसाठी सांगतो, 2 वर्षापूर्वी असाच एक प्रसंग झाला की तुम्हाला काम लावतो, मग 2,500 द्या, 3,000 द्या. ही गोष्ट मला समजली. म्हटलं, जो रोजगार माझ्या पोरांचा आहे, जो माझ्या मराठी तरुणांचा आहे, माझ्या मराठी भगिनींचा आहे, त्यांच्याकडून हे 3-3 हजार रुपये, 5-5 हजार रुपये घेतात आणि प्लस पगारातून पण पैसे यांना भेटतात. ह्या गोष्टी बंद झाल्या पाहिजे, ही मध्यस्थी बंद झाली पाहिजे. कन्सल्टन्सी आम्ही ते फोडून टाकली आणि बंद करून टाकली कन्सल्टन्सी. आज मराठी रोजगार घरोघरी या मोहिमेच्या माध्यमातून 4,500 लोकांना आम्ही रोजगार दिला आणि आज ते चांगल्या कंपनीत 25 ते 30 हजाराची नोकरी करतायत. आणि मला असं वाटतं की ती मोहीम खूप यशस्वी ठरली. आजही बदलापूरच्या कोणत्याही कंपनीत काय, आता बदलापूरमध्ये परिस्थिती कशी आहे माहिती आहे का, एखाद्याला समजा आईस्क्रीमचं दुकान जरी असेल, त्यांना मुलं पाहिजे असतील तर ते पहिला कॉन्टॅक्ट आमच्या ग्रुपमध्ये करतात की ग्रुपमध्ये आम्ही काय केलं आहे, उद्योजक आणि ज्यांना गरज आहे असे सगळे ॲड केलेत. म्हणजे जो उद्योजक असेल त्याला समजा व्हॅकन्सी त्याच्याकडे असेल तर तो ग्रुपला मेसेज टाकणार, ज्यांना रोजगार पाहिजे ते त्याला रिप्लाय करणार, ते त्यांच्याकडे इंटरव्ह्यूला जाणार, परस्पर त्यांचं होणार आणि ते तिकडे जॉबला लागणार. आज 4,500 लोक त्यांना आम्ही काही नसताना रोजगार दिला आहे. येणाऱ्या काळात 2-3 लाखाचं आमचं टार्गेट आहे. आणि येणाऱ्या काळात सर्वात महत्त्वाची गोष्ट MIDC.
आमची बदलापूरची MIDC, या MIDCमध्ये जे काही बाहेरचे कंत्राटदार आहेत, जे काही बाहेरचे ठेकेदार आहेत, सुपरवायझर आहेत, त्यांना आम्ही सगळ्यांना हाकलून लावणार आहोत. आम्हाला त्या ठिकाणी आमची मराठी माणसं पाहिजे. आणि जर तुम्हाला तिथे आमची मराठी माणसं ठेवता येत नसतील तर ती MIDC आम्ही आमच्या बदलापूर शहरात राहू द्यायची की नाही हे पण आम्ही बघू. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, येणाऱ्या काळात रोजगार ही महत्त्वाची गोष्ट युवकांसाठी तरी. तर रोजगाराच्या बाबतीत आमची भूमिका एकदम आक्रमक आहे. पहिला अधिकार आमचा. आम्ही म्हणत नाही की परप्रांतीयांना देऊ नका, बाहेरच्या लोकांना देऊ नका, UP बिहारच्या लोकांना देऊ नका, ते आमचेच बांधव आहेत. पण आमच्या घरात आम्हाला खायला भेटलं नाही तर आम्ही त्यांना कसं द्यायचं? आमच्याकडे शिल्लक राहिलं तर आम्ही त्यांना द्यायला तयार आहोत. आणि इतके वर्ष महाराष्ट्राने दिलेलं आहे, आमच्या प्रत्येक शहराने दिलं आहे. पण याच्यानंतर नाही, पहिला आम्ही खाणार आणि आमच्यातला थोडंसं जे काही उरेल त्यातला वाटा आम्ही त्यांना देणार, ते खातील आणि थोडासा वाटा आमच्याच घरात आम्हाला देतील. ह्या गोष्टी आता बंद झालं, आम्ही ते बंद केल्यात आणि याच्यापुढे चालू देणार नाही. मराठी रोजगार मोहिमेच्या माध्यमातून अजून व्यापक काम आम्ही येणाऱ्या काळात युवकांसाठी करणार आहोत. ज्येष्ठ नागरिकांसाठी तर खूप काही योजना आहेत, ते करत असतो. सर्वात महत्त्वाची गोष्ट दिव्यांगांसाठी, जे अपंग बांधव आहेत किंवा दिव्यांग आपण म्हणतो, तुम्हाला माहीत असेल आताच महाराष्ट्र शासनाने एक GR पारित केला आणि दिव्यांग मंत्रालयाची स्थापना केली.
हो, हो.
दिव्यांग मंत्रालयाच्या माध्यमातून ज्या लोकांना मानधन भेटायचं महिन्याला, पगार म्हणतो आपण त्यांना, ते पगार म्हणतात दिव्यांग, त्यांना काही समजत नाही बिचारांना. आणि ते दिव्यांग पण कसे असतात तुम्ही बघितले दिव्यांगांना?
नाही.
एखादा अपंग माणूस बघितलाय, त्याला चालता येत नाही, कधी हातात चप्पल घालून असं रस्त्यावर सरपट, पाय नसतात, कोणाला डोळा नसतो, कोणाचं हात नसतात.
हो. हं.
अशा माणसांना 1000 रुपयात काय होतं?
हं.
1000 रुपयात त्यांचं काय भागणार आहे? म्हणून आम्ही विचार केला नाही, मग त्यासाठी आम्ही एक आंदोलन केलं. आणि आंदोलन असं केलं की सरकार जे 1000 रुपये दिव्यांगाला दर महिन्याला द्यायचं अनुदान म्हणून, आज ते अनुदान 2500 रुपये झालं. आणि ते आंदोलन मी केलं होतं आणि मला खूप प्राऊड फील होतं की माझ्यामुळे, म्हणजे दिव्यांग मंत्रालय स्थापन झालं ते बच्चू कडू आणि त्यांच्यामुळे, पण माझ्या दिव्यांगांना महाराष्ट्रभरात 2500 रुपये भेटतील ते माझ्यामुळे, आणि तो बदलापुरातला माणूस आहे मी, त्यामुळे मला खूप समाधान आहे त्या गोष्टीचा. आणि येणाऱ्या काळात मला असं वाटतं की लाखो दिव्यांग बांधवांना या अनुदानाचा फायदा होईल. बाकी याच्यापुढे आपण दिव्यांग बांधवांसाठी स्टॉल, म्हणजे रस्त्यावर त्यांचा उदरनिर्वाह चालला पाहिजे, त्यांच्या व्यवसायासाठी त्यांना स्टॉल देणार आहोत. त्याच्यानंतर ज्या कोण्या दिव्यांग बांधवांना जागा पाहिजे व्यवसायासाठी त्यांना त्या जागा उपलब्ध करून देणार आहोत. आणि असं करत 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 महिला, युवक, सगळेच, म्हणजे एकंदरीत सर्वांसाठी आपण ते काम करणार आहोत दिव्यांगांपर्यंत. आणि हेच विजन आहे. आणि मला असं वाटतं की महादेव आहेत, बघतोय कुठून तरी माझा बाप, म्हणजे मी बापच म्हणतो, कारण मला असं वाटतं की माझ्यासोबत असे बरेचसे कोई इन्सिडेंट्स झालेत ज्यातून मला असं वाटतं की देव या जगात आहे. कारण एखादा माणूस सडनली येतो आणि ते काम माझ्याचकडून होतं, म्हणजे मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे, अनेक आमदार खासदाराकडे जाऊन पण कामं झालेली नाही आहेत आणि तो माझ्याकडे आला की 2 मिनिटात ते काम होतं. मग मला असं वाटतं की देवाची काहीतरी ताकद आहे माझ्या मागे, ईश्वरी ताकद आहे. ते ईश्वरी ताकदीचं त्याला मी महादेवाचं नाव देतो, शंभू महादेवाचं, आणि त्यांचा आशीर्वाद आहे. माझा बाप मला वरून बघतोय, चांगले कर्म करत राहील, या लोकांसाठी भरीव काम करायचं आहे. कोणतीच डोक्या हवात गेली, डोक्यात हवा गेलेली नाही आहे आणि जाऊ द्यायची नाही आहे. फक्त एकच लक्ष आहे, नगरसेवक, आमदार, खासदार दुय्यम आहे.
आता आपण अशा सेगमेंटमध्ये आहोत जिथे आपण एक Rapid fire घेणार आहोत. तर मी ह्याच्यामध्ये काहींची नावं घेईन, त्यांच्याबद्दल तुमच्या मनात येणारा सगळ्यात पहिले शब्द जो येतो तो मला सांगायचा आहे, ठीक आहे?
बरं.
सर्वात पहिले आमदार किसन कथोरे.
चांगला नेता.
वामन म्हात्रे.
मला असं वाटतं की वामन म्हात्रेंना मला काही सल्ले द्यायचे आहेत या माध्यमातून. वामन म्हात्रे हे नाव आहे ना, गोरगरिबांच्या मदतीला येणारं नाव आहे. दादांचं भरीव कार्य आहे आणि दादांनी येणाऱ्या काळातसुद्धा ते काम या ठिकाणी करावं. फक्त कधीकधी काही प्रश्न राहून जातात, त्या प्रश्नांकडे त्यांनी लक्ष द्यावं आणि शहरातल्या सामाजिक कार्यकर्त्यांकडे ते आपलेच बांधव आहेत याच नजरेने बघून खऱ्या अर्थाने एक व्यापक भूमिका घ्यावी. एक असं.
प्रवीण राऊत.
दैवत.
संगीता चेंदवणकर.
आक्रमक महिला चेहरा.
शीतल राऊत.
दैवत.
दिवाळी येते, तर त्यानिमित्ताने आमच्या व्ह्युअर्सना, बदलापूरच्या जनतेला आणि सगळ्याच आमच्या आपल्या व्ह्युअर्सना तुम्ही काय एक संदेश द्याल?
हो. बरं. येस. पहिल्यांदा माझ्या बदलापूरकरांना संदेश देतो. बदलापूरकर, दरवर्षी आपली दिवाळी असते आणि ही दिवाळी आपण कशी साजरी करतो हे तुम्हाला सर्वांना माहिती आहे, म्हणजे जी लोकं मला बघतायत. मॅडम, आम्ही काय करतो दिवाळीला ना, आपल्या घरात आपण दीप प्रज्वलित करतोच, आपल्या घरात आपली खऱ्या अर्थाने झगमगाट असतेच. पण माझ्या मनात एक विचार आला की आपलं गुरु कोण आहे? धर्मवीर आनंद दिघे साहेब. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा शिष्य असल्याकारणाने लोकांच्या चेहऱ्यावर आनंद येईल ते काम मी केलं पाहिजे. आणि दिवाळी हा माझ्यासाठी खूप चांगला एक पर्वणीच असतो. त्यासाठी मी असं म्हणेन, दिवाळीच्या पूर्वसंध्येला आम्ही काय करतो, बदलापूर शहरातले जेवढे अनाथ आश्रम आहेत त्या सगळ्या अनाथ आश्रमांना आम्ही दीप असतील तिकडे आम्ही जाऊन दीप लावतो, मग दिवे लावतो. ते दिवे लावतो म्हणजे दिवे प्रज्वलित करतो. <laughs> दिवे प्रज्वलित करतो. त्याच्यानंतर त्यांना खाऊ फराळ देतो. त्याच्यानंतर एक वांगणीला विकलांग किंवा आपण म्हणू शकतो की एक गतिमंद मुलांचा आश्रम आहे, त्या पोरांसोबत मी जाऊन तिकडे फराळ वाटप असेल, त्यांच्यासोबत फटाके थोडेफार असतील, ते थोडंसं इकडे असतं. सर्वात महत्त्वाची गोष्ट काय माहिती आहे का, एक आधाराची भिंत आम्ही सुरू करतो आहे या वर्षीपासून. ती आधाराची भिंत याच्यासाठी की दिवाळी फक्त फराळ आणि त्यांच्यासोबत जाऊन साजरा करणे यापर्यंत आपल्याला मर्यादित ठेवायचं नाही. तर बदलापूरकरांनो, आपली सर्वांची जबाबदारी आहे. बघा, एक म्हण आहे की देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. तर जे देणारे आहेत, मी देणाऱ्यांबाबतीत बोलतो आहे, कारण आपण देणारे असू ना, तर मला असं वाटतं की दिवाळी हा एक असा सण आहे, त्या दिवशी जर तुम्ही दिलं तर खऱ्या अर्थाने लोकांच्या आयुष्यात त्याचा प्रकाश होईल आणि ते खूप चांगले आयुष्य जगू शकतील. तर या निमित्ताने फक्त एकच संदेश आहे की ज्या पद्धतीने आम्ही काम करतो तसं तुम्हीही काम करू शकता, तुम्हीही पुढे येऊ शकता. आपल्या आजूबाजूला दीन दुबळा कोणी दिसला त्याला मदत करा. एखादा गोरगरीब असेल, आपल्या आजूबाजूला चाळी असतात, बऱ्याच लोकांना कधी कधी 7-8 हजार पगार असतो, नाईटला वॉचमॅन म्हणून काम करतात, त्यांच्या घरात फराळ नाही बनत मॅडम, मी बघितलं आहे, ते कुठेतरी नर्वस असतात. तर मला असं वाटतं आपण सर्वांनी आपल्या आजूबाजूला कोणी असं नाखुश राहू नये, कारण दिवाळीचा हा दीपोत्सव साजरा करत असताना प्रत्येकाच्या घरात ती झगमगाट असली पाहिजे आणि आपलं सर्वांचं दायित्व आहे. तर आपल्या आजूबाजूला अशी कोणी लोकं असतील त्यांना तुम्ही सरळ हाताने मदत करा, त्यांना पुढे आणा. त्यांच्याकडे दिवे नसतील तर आपण आपल्या घरातले 2 दिवे तिकडे लावून जाऊन लावा, त्यांना थोडासा फराळ वाटप करा, त्यांच्यासोबत एखादा फटाका फोडा, यापेक्षा दुसरा आनंद नाही. आणि दिवाळीच्या शुभेच्छा देत असताना मी काही वेगळ्या तुम्हाला शुभेच्छा देणार नाही. फटाके फोडू नका, कारण फटाके फोडून आमच्या शहराचं प्रदूषण म्हणजे आपल्या शहराचं प्रदूषण होईल आणि आपल्या शहराला हानी पोचेल असं काम मी करत नाही, तुम्ही सुद्धा करू नका. हाच एक मोलाचा संदेश. बाकी दिवाळी साजरी करत असताना मस्त करंजी खा, चकल्या खा, उरलेल्या आम्हाला पाठवा.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या चॅनलमध्ये आला, तुमचा वेळात वेळ काढून. आमच्या चॅनलतर्फे आम्ही हीच तुम्हाला शुभेच्छा देतो की असंच तुम्ही समाजासाठी कायम तत्पर राहा, तुमचं कार्य असेच पुढे होऊ देत अशी आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद. येस, नक्की नक्की. येस, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.